रुक, घूम रहा हूँ मैं.
अरे क्या बे, मेरे को
आपले 1 2 3 स्टार्ट.
एका लेखकाने लिहिलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या ट्रिपला फिरायला आलेले असता तेव्हा कधीच आपल्या आयुष्यातली सॅड एक्सपिरियन्स आठवायचे नाही, नाहीतर तुमच्या ट्रिपची एंट्री तुमच्या आयुष्यामधल्या डायरीमध्ये बेस्ट टाईम म्हणून नमूद कशी होणार. पहाटेचा पाहिलेला सनराईज हा मनाला वेगळ्या जगात घेऊन जातो. तिथे तुमच्या टेन्शन आणि स्ट्रेसने अंधारलेल्या जीवनात आशेची नवी किरण घेऊन येतो. आणि तसं पण वेळेनुसार सगळं बदललं जातं. जिथे जुन्या काळात ज्याला ठेंगा बोललं जायचं त्याला आजच्या टाईममध्ये लाईक बोललं जातं.
सकाळचे 6 वाजलेत. 6 वाजता एवढं जरी आपल्याकडे हे नसतं, पण इकडे सकाळच्या 6 वाजता इकडे आलो आहे. फक्त एकटाच फिरायला आलो आहे, बाकी सगळे झोपलेले आहेत. ते शर्ट घातला कालचा, उठलो, कॅमेरा घेतला नाही, ते आलो फोटोशूटला. फोटोशूटला म्हणजे फोटो जस्ट कॅप्चर करायला की सकाळी सकाळी काय काय बघायला इथे भेटेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सूरज, जर्नी विथ सूरजमध्ये आज दिवस तिसरा उडुपीच्या ब्लॉगमध्ये पुन्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सकाळी थोडा वेळ झाला उठून, सगळ्यांनी नाश्ता केला, आपण मॉर्निंग वॉक केलं आणि आता आपण निघालो आहे गोमटेश्वर टेम्पल म्हणून आहे उडुपीच्या आपल्या हॉटेलच्या डिस्टन्सपासून ते तिथपर्यंत 50 किलोमीटरचा हे आहे. तर 20 किलोमीटरपर्यंतचा पल्ला आपण कवर केला आहे. अजून 30 किलोमीटरचा बाकी आहे. एक थोडा वेळ इथं येऊन थांबलो, बाकीची दोघं जण पुढे गेलेत. गोमटेश्वर टेम्पलबद्दल म्हणजे आता मला पण काही माहीत नाही, पण मी जेवढं ही चेक केलं तर ते टेम्पल इथलं उडुपीमध्ये सगळ्यात मोठं फेमस आहे. तिथे त्या जवळपास मी असं ऐकलं की बौद्धांची सगळ्यात मोठं, गौतम बुद्धांची सगळ्यात मोठी मूर्ती आहे तिथे वाटतं. तर आता भेटूया तिकडे आता गोमटेश्वरच्या टेम्पलच्या इथे. तिथे जाऊन बघूया की टेम्पल ते कसलं आहे, कशाचं आहे. दोघं जण आता पुढे, आपण आपल्याला ॲक्च्युली पुढे जायला लागणार आहे खूप. मी थांबवलं आहे, चला भेटूया मंदिराच्या इथे.
उडुपी शहरापासून 37 किलोमीटर आणि मँगलोरपासून 50 किलोमीटरच्या अंतरावर गोमटेश्वराचा पुतळा आहे. कर्कला येथील बाहुबली बेट्टा नावाच्या खडकाळ टेकडीवर आहे. हे चतुर्मुख बसदीजवळ सुमारे 1 किलोमीटरवर वसलेले आहे. तसेच तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर दिवसाच्या 24 तासामध्ये कधीही पुतळ्याला भेट देता येते आणि यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही.
तर मित्रांनो, आता आपण आत्ताशी जस्ट पोचलो, एक 10 मिनटं झाली. इथे जण प्रत्येकजण काहीतरी ज्यूस हे खात होतं. तर हे भगवान श्री स्वामी म्हणजे बुद्ध स्वामींचं हे टेम्पल आहे. इथे त्यांची 55 फूट उंचीची मूर्ती आहे. तर इथून एका वॉकेबल जायचं आहे, तिथून चालत जायचं आहे आपल्याला पुढे आणि बाईक जे आहे ते इथे पार्किंग करायचे आहेत. आणि ही जी गोमटेश्वरची मूर्ती आहे ना, ही टोटल मी म्हणत होतो 55 फूट उंचीची आहे, पण त्यांना तिथे काकांना विचारलं 57 फूट उंचीची आहे. आणि ही पूर्ण मूर्ती जी आहे ती ग्रेनाईटपासून बनवलेली आहे. खूप चालायला आहे, एवढ्या पायऱ्या चढून जायचं आहे आणि त्याच्यावरती मूर्ती आहे. चला, एक प्रकारे ट्रॅकिंगच होते म्हणायची. हो, ये टेम्पल के बारे में बताओ ना, टेम्पल के नाम क्या है?
गोमटेश्वर.
गोमटेश्वर. नाम आपका?
लक्ष्मीश.
लक्ष्मी. क्या है इसका हिस्ट्री जरा बताओगे प्लीज़?
इधर इधर है, बताओ.
आप बताओ ना, इधर का ही हो ना?
इधर अभी नहीं है, हिंदी थोड़ा थोड़ा है.
थोड़ा थोड़ा आएगा.
गोमटेश्वराची ही एकमेव 42 फुटाची दगडी मूर्ती कर्नाटकातील दुसरी सर्वात उंच मूर्ती आहे. वीरराव घराण्याचा राजा वीर पांड्या देवाने त्याच्या सन्मानार्थ ही अखंड मूर्ती बांधली आणि 1436मध्ये पुतळ्यासमोर ब्रह्मदेव स्तंभाची स्थापना सुद्धा केली. दर 12 वर्षांनी महामस्तकाभिषेकाचे आयोजन केले जाते. महामस्तकाभिषेक सुरू होताच 1008 विशेष तयार केलेले पात्र म्हणजेच कलश घेऊन भक्तांद्वारे सहभागींवर पवित्र पाणी शिंपडले जाते आणि त्यानंतर मूर्तीला दूध, उसाचा रस आणि केशर यासारख्या प्रसादाने आंघोळ करून अभिषेक केला जातो. इथे केलेले दगडी कोरीव काम अगदी बघत राहावे असे होते. पुतळ्याला कसलेच आच्छादन किंवा छत्र नाही, तथापि कित्येक वर्ष ऊन, वारा, पाऊस यामध्ये न्हावूनही या शिल्पाचे सौंदर्य तीळ मात्रही कमी झाले नाही.
जसं उंच अशा जागेवर जाऊन असा सुंदर असा नजारा बघायचा असेल तर थोडासा त्रास घ्यावा लागतो. तसंच आपल्या जीवनात सुद्धा स्वप्न उंच बघण्यासाठी थोडा त्रास घ्यावाच लागणार ना. ही गोष्ट कुठे ना कुठेतरी आपल्या जीवनात सुद्धा लागू होतेच.
इथे दर्शन करून मनाला वेगळी शांती प्राप्त झाली आणि समाधान हे मिळालं की याच्यासारखी अजून मंदिरे बघायला मिळणार आहेत. जाता जाता देवाकडे आम्ही आमच्या परिवाराच्या स्वस्थ राहण्याबाबत प्रार्थना केली.
आता हे जे समोर पाहताय ते नेमिनाथ मंदिर. नेमिनाथ मंदिराच्या बांधकामाचे श्रेय भैरव प्रथमच्या शिलालेखेत दिला आहे. मंदिर आतून बंद असल्यामुळे आतून नाही दाखवू शकलो, पण नेमिनाथाची बसदी आता बाहेरील बाजूस नवीन टाईल्स झाकून नूतनीकरण करून उभी आहे. आता तुम्ही म्हणाल बसदी म्हणजे काय, तर इथे बसदी म्हणजे मोठे मंदिर असे संबोधले जाते.
आपण इथे मनस्तंभाला आलो होतो मागाशी, जिथे क्लोज झालेलं होतं ते, तर तिथून एक 2 किलोमीटरच्या डिस्टन्सवर हा मनस्तंभ आहे. 15व्या शतकात राजा पांड्या यांनी उभारलेला हा मनस्तंभ आहे. आता इथे आलो, थोडा वेळ थांबलो कारण इथे गरमी खूप असल्यामुळे आता दुसऱ्या लोकेशनला जितक्या लवकर होईल तिथे लोकेशन फटाफट व्हिजिट करण्याचा प्रयत्न करतोय. आता सेकंड ह्याच्या पुढच्या लोकेशनला चाललो आहे, अनकेरे लेक म्हणून आहे, तर तिथे चाललो आहे.
हे जे समोर पाहता आहात त्याला अनकेरे लेक म्हणून उडुपीमध्ये ओळखलं जातं. सुमारे 7 एकरमध्ये पसरलेले अनकेरे लेक हे निसर्गरम्य आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले एक सुंदर कृत्रिम पाणवठे आहे. पूर्वी याच ठिकाणी हत्तींना अंघोळ घालत असे, जो हाच आज एक नयनरम्य पिकनिक स्पॉट म्हणून लोकांना ओपन आहे. अत्तूर चर्च म्हणून प्रसिद्ध असलेले सेंट लॉरेन्सला समर्पित 1845 निमित्त बॅसिलिका हे विविध धर्माच्या लोकांसाठी एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र आहे. त्यापैकी बहुतेक दक्षिण कन्नड प्रदेशातून येतात, तर काही जगाच्या इतर भागातून उपकार किंवा उपचारासाठी प्रार्थना करण्यासाठी येतात. जानेवारीमध्ये उडुपीमध्ये भेट देण्याचा सर्वोत्तम ठिकाणापैकी हे एक आहे, कारण दरवर्षी साजऱ्या होणाऱ्या लोकप्रिय अत्तूर महोत्सवाचे केंद्र देखील बॅसिलिका आहे. इथे दरवर्षी हजारो लोक जमतात आणि बॅसिलिकाच्या प्रवेशद्वारापूर्वीचे विस्तीर्ण मोकळे मैदान खाद्यपदार्थ आणि खेळाच्या स्टॉलने भरलेले असते. यावेळी बेला कँडी नावाची लोकप्रिय कँडी विकली जाते. पौराणिक कथेनुसार 1780 ते 1799 या काळात म्हैसूर शहरामधील जुलमी राजा म्हणून ओळखला जाणारा टिपू सुलतान याच्या मुक्त झालेल्या या भागातील काही ख्रिश्चन बांधव कैदेतून घरी आले.
महालक्ष्मी मंदिर. उचिला येथील देवी महालक्ष्मी मंदिराचे अस्तित्व 65 वर्षाहून अधिक आहे.
श्वेताम्बरधरे देवी.
भारतातील कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरानंतरचे दुसरे सर्वात आदरणीय लक्ष्मी मंदिर म्हणून या ठिकाणी संपत्तीची देवी म्हणून मानली जाणारी आई महालक्ष्मीची पूजा केली जाते.
श्वेताम्बरधरे देवी
हे मंदिर 1957 मध्ये मोगवीर कुळातील श्री माधव मंगला यांनी या जमिनीवर बांधले. सध्याचे मंदिर कुशल शिल्पकारांनी कलेच्या होयसाळ परंपरेनुसार कुशलतेने पुनर्बांधणी केली आहे.
श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातर्महालक्ष्मि नमोऽस्तु ते.
मंदिराचे आतील आणि बाहेरील दोन्ही भाग ग्रेनाइट आणि सुंदर लाकडापासून बनवलेले आहे सारखे आहे. ही कलाकृती कर्नाटकातील प्रसिद्ध बेलूर आणि हेळबीडू मंदिरासारखी आहे. जर तुम्हासनी माहीत, ही कलाकृती कर्नाटकातील प्रसिद्ध बेलूर आणि हेळबीडू मंदिरासारखी आहे. आता बेलूर आणि हेळबीडू या संदर्भातली माहिती तुम्हाला यूट्यूबला सहज मिळून जाईल. या देवीची पूजा हिंदू सणाच्या दिवशी आणि विशेषतः नवरात्रीच्या दिवशी केल्या जातात. कापू बीच. कापू हे कर्नाटकातील किनारपट्टीवरील गाव आहे. कापूचे लांब वालुकामय किनारे अरबी समुद्राचे विहंगमय दृश्य देतात. उष्ण हवामान आणि देशभरातील पर्यटकांना आकर्षित करणारे आकर्षणे. कापू प्रामुख्याने समुद्र किनाऱ्याभोवती असलेले हिरवळीसाठी ओळखला जातो. कापू बीचचे मुख्य आकर्षण म्हणजे 100 वर्ष जुनं असणारं 130 फूट उंच दीपगृह आहे.
दीपगृह म्हणजे लाईट हाऊस. कापू लाईट हाऊस 1901 मध्ये बांधलं होतं. 27 मीटर उंच असलेला हा लाईट हाऊस एका खडकावर बांधला गेलेला आहे. ज्या दिवसात जहाजांना उपग्रह, नेव्हिगेशन नव्हतं आणि चेतावणीसाठी किनाऱ्यावरील दीपगृहावर अवलंबून होतं, त्या दिवसात जहाजांना सुरक्षतेसाठी याच लाईट हाऊसने मार्गदर्शन केलं जात होतं. हा लाईट हाऊस दररोज संध्याकाळी 4 ते 6 या दरम्यान लोकांसाठी खुला केला जातो. पायऱ्या चढून कापू बीचचं विहंगमय दृश्य पाहू शकता. सुरक्षेच्या कारणास्तव अतिवृष्टीच्या दरम्यान हा लाईट हाऊस बंद केला जातो. लाईट हाऊस जवळील समुद्रकिनाऱ्याला भेट देण्यासारखा आहे, कारण मालपे बीच आणि सुरतकल बीच सारख्या इतर जवळच्या किनाऱ्यावरच्या तुलनेत कापू बीचवर फार कमी प्रमाणात गर्दी असते.
लाईट हाऊसवरून सनसेट बघता बघता कधी रात्र झाली कळलं सुद्धा नाही. दिवसभराच्या मजेचा आनंद घेऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्वांचा निरोप घ्यायची वेळ झाली. आशा ठेवतो की ही व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडली असेल. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओत.